मिळालं त्यापासून शेतकऱ्याचा वाली कोणीच नाही हो.
हा, बरोबर बरोबर.
आज जवळपास आपल्या यवतमाळ जिल्ह्यात किती आत्महत्या झाल्या?
हा, सगळ्यात जास्त आहे.
एकशे अठ्याहत्तर झाल्या ना यवतमाळ जिल्ह्यात.
हम्म.
पाचशे शहात्तर तर विदर्भात झाल्या समजा.
रोज एक येतोय.
गावोगावी
आणि लोक म्हणते ते की आत्महत्या विनाकारण करत. मी एक शेतकरी आहे. मी आता वय झालं माझं, शेती करत नाही, पोरं करते, काही पुरत नाही भाऊ. शेतीला मालाला भाव पाहिजे, शेतीच्या मालाला भाव पाहिजे.
बरोबर आहे.
हे काय हो, हे काय देऊन राहिले? पीएम पीएम किसान योजना आणि हे योजना आणि ते योजना आणि काय नाही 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 स्वातंत्र्यापासून शेतकऱ्याचा वाली कोणीच नाही.
त्याच्याचसाठी लढाई आहे ना. लोक पक्षा गिक्षात गुंतले राहते, बाहेर येत नाही. लोकांना यायला नाही पाहिजे बाहेर.
हे बघा, शेतकरी जर जगला तर लोकशाही जगल. बच्चू भाऊ, तुम्हाला सांगतो, शेतकरी जगला तर लोकशाही जगल, नाही तर शे- लोकशाही खतम होईल या देशातली.
हम्म.
हे बाबासाहेब आंबेडकरचे वचन आहे. मी बंजारी आहे जातीनं.
बरोबर.
हो, त्यांना घाट
आज
बच्चू भाऊ, तुम आगे बढ़ो.
हम तुम्हारे साथ है.
आता सगळ्या जाती पाती धर्मातल्या पार्टीतल्या लोकांना एकत्र आले पाहिजे आणि तुम्ही चौदा तारखेला आंबोडला या.
नाही नाही, हो हो ना, यायला पाहिजे ना. पक्षाचं काय, पक्षाचं काय याच्यात नाही.
हा हा,
हा, शेतकरी, शेतकऱ्याची अवलाद सगळेच आहे ना. तुम्ही आम्ही हे आमदार खासदार झाले तर का शेतकऱ्याचे पोरं नाहीत का?
बरोबर आहे.
मग हे ना, शेती शेतकऱ्यासाठी काहीतरी प्रश्न उपस्थित केला पाहिजे ना. आज आमच्या गावात नाही आहे बा, याच्या इथं अजून सोयाबीन तूर तशीच पडून आहे.
हो हो.
हा, मग चार हजार साडेचार हजार काय उत्पन्न, उत्पन्नाच्या आधारावर काय भाव मिळून आला हो? खर्च किती होऊन आला शेतकऱ्याचा?
विकलीच नाही का सोयाबीन?
मग विकलंच नाही ना, तसेच पडून आहे शेत- शेतकऱ्याचे. जे सधन शेतकरी आहे. मग मग आज घरचंच बी पेरलं लोकांना आमच्या गावात पूर्ण.
डाऊन झाले एक हजार.
पूर्ण लोक
हो, मग काय करणार आहे?
हो.
पैसाच नाही काय.
हा, नियोजनच नाही शेतकऱ्यासाठी. तुम्ही एक भात धरा बच्चू भाऊ, शपथ.
तुमचा आशीर्वाद राहू दे.
हो, तुम्ही एक भात आहे.
Tejwarta न्यूज नेटवर्क को सब्सक्राइब करें और बेल आइकॉन प्रेस करें.